ठाणे येथील कासार वडवली नाका या ठिकाणी अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करण्यास गेलेल्या ठाणे महापालिकेच्या ओवळा माजिवडा प्रभागाच्या अतिरिक्त आयुक्त कल्पिता पिंपळे यांच्यावर अमरजीत यादव या फेरीवाल्याने अचानक चाकूने हल्ला केल्याने या हल्ल्यात त्यांचे 2 तर त्यांच्या अंगरक्षकाचे एक बोट तुटले. या घटनेचे पडसाद आता सर्वत्र उमटत असून सिन्नर नगर परिषदेने या घटनेचा निषेध म्हणून एक दिवस पूर्ण काम बंद आंदोलन करत संबंधित आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशा आशयाचे निवेदन सिन्नर तहसीलला देण्यात आले. ठाणे महापालिकेच्या वतीने अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई सुरू असताना या माथेफिरू फेरीवाल्यावर कारवाईसाठी गेलेल्या महिला अधिकारी यांना या अशा हल्ल्याचा सामना करावा लागला. या हल्ल्यात त्यांची 2 बोटे तुटली असून शासन आदेशाचे पालन करताना जर अशा हल्ल्यांचा सामना अधिकारी व कर्मचारी यांना करावा लागत असेल तर ही बाब अतिशय निंदनीय असल्याची भावना व्यक्त करत या घटनेने सरकारी कर्मचारी धास्तावले आहेत. या घटनेचे पडसाद देखील इतर ठिकाणी उमटले आहेत. सिन्नर नगर परिषदेतील कर्मचारी व अधिकारी वर्गाने घटनेचा निषेध म्हणून एक दिवस संपूर्ण काम बंद आंदोलन केले व संबंधित माथेफिरू फेरीवाल्यांवर कठोर अशी कारवाई व्हावी या मागणीसाठी सिन्नर तहसीलला निवेदन देण्यात आले. याप्रसंगी सिन्नर नगर परिषद, महाराष्ट्र राज्य नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी, संवर्ग कर्मचारी संघटनांचे कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
कामगार एकजुटीचा.
पिंपळे मॅडम यांच्यावरती फेरीवाला बांधव यांच्याकडून झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
ठाणे महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती कल्पिता पिंपळे मॅडम यांच्यावरती अतिक्रमण मोहीम राबवत असताना फेरीवाल्यांना हटवत असताना त्यांच्यावरती तिथल्या फेरीवाल्यांनी भ्याड हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये त्यांचे डाव्या हाताचे दोन बोटं आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सहकार्याचे एक बोट, अशा प्रकारे दोन्ही कर्मचाऱ्यांचे 3 बोटं कापली गेली. या अशा मोठ्या अधिकाऱ्यांवरती जे काम करणारे जे अधिकारी आहे, असे जर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती भ्याड हल्ले होत असेल तर त्यांचं मनोधैर्य हे खचित होतं. तर याकरिता आमच्या सर्व महाराष्ट्रातील नगर परिषद कर्मचारी संघटनेच्या वतीने आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि ज्यांनी याच्यावरती हल्ला केला आहे त्याच्यावरती जास्तीत जास्त कडक कारवाई करून त्याच्यावरती त्याला अटक करावा, त्याला सजा करावी अशी आमची शासनाला विनंती आहे. शासनाच्या वतीने नगर परिषद कर्मचारी वतीने आम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणून नायब तहसीलदार साहेबांना हे निवेदन देत आहेत, त्यांनी स्वीकारावा आणि शासनालाही पाठवा अशी मी त्यांना विनंती करतो.
ठाणे महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती पिंपळे मॅडम व त्यांचे सहकारी हे फेरीवाल्यांचे जे अतिक्रमण केले होते त्यांना व्यवस्थित त्यांचं करण्याकरता गेले असताना त्यांच्यावरती यादव नामक व्यक्तीने तीक्ष्ण हत्याराने त्यांच्यावरती वार केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या दोन्ही हाताचे, त्यांच्या हाताचे दोन बोटं तसेच त्यांचे सहकार्याचं एक बोट अशाप्रमाणे त्यांचे कट झालेले आहे. या महिला कर्मचाऱ्यावरती केलेल्या भ्याड हल्ल्याचं महाराष्ट्र नगर परिषद कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत असून या भ्याड हल्ला करणाऱ्या व्यक्तीवरती कठोरात कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा करावी अशी शासनाला आम्ही विनंती करतो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाणे महानगरपालिकेच्या सहाय्यक उपायुक्त पिंपळे मॅडम यांच्यावर ऑन ड्युटी काम करीत असताना त्या विभागातील अतिक्रमण काढीत असताना यादव नामक व्यक्तीने सहाय्यक उपायुक्त पिंपळे मॅडम व त्यांचे अंगरक्षक यांच्यावर भ्याड असा हल्ला करून कोयत्याचे वार करून त्यांच्या हाताचे अंगठे या ठिकाणी तोडलेले आहे. सर्वप्रथम ह्या भ्याड हल्ल्याचा मी सिन्नर नगर परिषद कर्मचारी संघटनेच्या वतीने या निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो, असे या विकृत प्रवृत्तीच्या माणसांना जलदगती न्यायालयात हा खटला चालून या विकृत प्रवृत्तीच्या भ्याड हल्ला करणाऱ्या माणसाला जास्तीत जास्त सजा व्हावी म्हणून प्रयत्न करावे. आज ह्या ठिकाणी मॅडमवर जो हल्ला झाला तो खरोखर दुर्दैवी आहे. ह्या ठिकाणी प्रत्येक कर्मचाऱ्याला ड्युटी करीत असताना या ठिकाणी एक मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. जो अधिकारी अतिशय प्रामाणिकपणे काम करीत असतो त्याच्यावर जर असे भ्याड हल्ले होत असेल तर यापुढील कालखंडामध्ये काम करीत असताना एक भीतीचं वातावरण अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालेलं आहे. म्हणून मी शासनाला पुन्हा एकदा विनंती करतो, असे या विकृत प्रवृत्तीच्या माणसांचे खटले हे जलद न्यायालयात चालवावे व अतिशय चांगले वकील या ठिकाणी कोर्टामध्ये द्यावे आणि या विकृत प्रवृत्तीच्या लोकांना जास्तीत जास्त सजा करावी अशी मी या ठिकाणी कर्मचारी संघटनेच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
सहाय्यक आयुक्त पिंपळे मॅडम यांच्यावर जो हल्ला झाला तो म्हणजे महिलांवर अशा प्रकारचा हल्ला होतो, त्यामुळे आमचा सर्व महिला वर्गांकडून निषेध आहे, निषेध आहे.
पालिकेच्या सहाय्यक उपायुक्त श्रीमती कल्पिता पिंपळे मॅडम यांच्यावर काल दिनांक 30 ऑगस्ट रोजी फेरीवाल्यांनी एक भ्याड हल्ला केला, ज्याच्यामध्ये कर्तव्य बजावत असताना मॅडमच्या शरीराला गंभीर दुखापत झालेली आहे आणि अशा प्रकारचे हल्ले जे होत आहेत अधिकाऱ्यांवर, ते राज्यातील नगर परिषद, नगरपंचायती येथे जे काम करणारे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचं मनोधैर्य खच्चीकरण करणारे हल्ले आहेत. या गोष्टीचा आम्ही सिन्नर नगर परिषदेच्या वतीने सर्व अधिकारी कर्मचारी तसे महाराष्ट्र नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना यांच्या वतीने आम्ही सर्व जाहीर निषेध करत आहोत आणि माननीय शासनास आम्ही विनंती करत आहोत की त्या हल्लेखोरावर तत्काळ कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून इथून पुढे अधिकाऱ्यांचं मनोधैर्य खच्चीकरण होणार नाही आणि काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना इथून पुढे त्रास होणार नाही.